एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईतील नागरिक आणि आंदोलक दोघांनाही त्रास होणार नाही असे प्रशासनाचे नियोजन असेल. पंकजा मुंडे. मनोज जरांगे यांच्या ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसेल त्यांना माझं समर्थन असल्याचं जालन्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. जरांगे यांच्या ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसतात त्या मागण्यांचं मी वेळोवेळी समर्थन केलं असल्याचं पंकजा यांनी स्पष्ट केलंय. मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनादरम्यान मुंबईतील नागरिक आणि आंदोलक या दोघांनाही त्रास होणार नाही असं प्रशासनाचं नियोजन असेल असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. जालन्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यात दोषींवर गुन्हे दाखल होणार असल्याचे देखील पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलं आहे.
मग प्रशासनाचं नेमकं नियोजन कसं आहे आणि अ, कायदा सुव्यवस्था त्याच्यामध्ये व्यवस्था वाटते?
प्रशासनाचं नियोजन हे नेहमीच असतं, ते नियोजन असणारच आहे. कारण असं आहे की गणेश चतुर्थीचा सण आहे, खूप गर्दी आहे मुंबईमध्ये, इथे पण असणारच आहे, गाव गाव ठिकठिकाणी मंडळाचं आहे. त्यामुळे प्रशासनाचं नियोजन हे असणार आहे की नागरिकांना त्रास होऊ नये आणि आंदोलकांनाही त्रास होऊ नये, त्यांना पण त्रास होऊ नये ते इकडून जात असतील तर, आणि तिथल्या लोकांनाही होऊ नये, हे प्रयत्न प्रशासनाचे असणार आहे.
अ, यंदा आम्ही जो गणपती तो आपल्या गाडीवर बसवणार आणि याचं विसर्जन मुंबईमध्ये त्या ठिकाणच्या समुद्रात करणार असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे.
हां,
अ, गणपती आपल्या गाडीवर बसवायचा आणि याचं सम अ, याचं जे विसर्जन आहे ते मुंबईत करायचं.
त्यांचा त्यांचा तो संकल्प आहे, मी त्याच्यावर टिप्पणी करणं योग्य नाही.
त्यांच्या मागण्यांबद्दल मागण्यांबद्दल काय वाटतं सरकार?
मागण्याबद्दल ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसतात त्या मागण्यांना समर्थन वेळोवेळी मी दिलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.